नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. पण या मालिकेत काही दिवसापूर्वी मोठा बदल झाला, ज्यामुळे प्रेक्षकांची नाराजी पसरली. तर या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधानने अचानक एक्झिट घेतली. तेजश्रीने ही मालिका सोडल्यानंतर तेजश्रीचे चाहते आणि या मालिकेचे प्रेक्षक मोठ्या प्रमाणात नाराज झाले. तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर तिच्या जागेवरती स्पर्धा ठिगळे मुक्ता हे पात्र साकारताना दिसते, परंतु नवी मुक्ता अजूनही प्रेक्षकांना आवडलेली नाही. तेजश्रीलाच पुन्हा या मालिकेत परत आणा असं प्रेक्षक सांगताना दिसतंय. अशात तर तेजश्रीने या मालिकेतील कलाकारांची नुकतीच भेट घेतली. तर वीस मार्च रोजी तेजश्री प्रधानची प्रेमाची गोष्ट या मालिकेतील कलाकारांसोबत ग्रेट भेट झाली. याचे फोटोज या मालिकेचे दिग्दर्शक विघ्नेश कांबळे आणि तेजश्रीने त्यांच्या स्टोरीवरती शेअर केले आहेत. ते यामध्ये योगेश केळकर, आयुष भिडे म्हणजेच लकी, कोमल सोमारे म्हणजेच स्वाती आणि दिग्दर्शक विघ्नेश कांबळे आणि तेजश्री असे पाच जण भेटले. यावेळी प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ताचे वडील म्हणजेच पुरुषोत्तम कोळी म्हणजेच अभिनेते योगेश केळकर यांनी खास पोस्ट शेअर केली. तर या भेटीचे फोटो शेअर करताना अभिनेते योगेश केळकर यांनी लिहिले, काही वेळेस व्यावसायिक नात्यामधून असे बंध जुळले जातात की अगदी आयुष्यभर जपून ठेवले जातात. मालिकेच्या निमित्ताने एकत्र आलो आम्ही, पण आता असेच सोबत राहू. काम होत राहील, आयुष्यात चढ उतार देखील येत राहतील, पण ही सोबत अशीच कायम राहो हीच त्या नटेश्वरा चरणी प्रार्थना. यासोबतच या मालिकेतील राजस, उमेशदादा आणि अमृता पुढच्या वेळी तुम्ही पण असायला हवे सोबत, यावेळी तुम्हाला माफ केलं असंही त्यांनी लिहिलं. तर योगेश केळकर यांच्या पोस्टवर तेजश्री प्रधानने प्रतिक्रिया देत लिहिलं, कायम एकत्र राहू. दरम्यान तेजश्री प्रधान ही मालिका सोडल्यानंतर या मालिकेवर मोठा परिणाम झाला. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका अगदी पाचव्या आणि सहाव्या क्रमांकावर पोहोचले. तसेच या मालिकेच्या वेळेत सुद्धा मोठा बदल करण्यात आला असून प्राईम टाईमवरनं काढून ही मालिका आता संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाते. तर तुम्ही सुद्धा या मालिकेत तेजश्री प्रधानला मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.